आयोडीन भेटलं.
इकडे ये पुढं. सोनू आता गावात गेलता बघा, ते पट्टी काढायची आम्हाला तिच्या हाताची. काय काय आणलं तोर?
ते आयोडीनचं आणलं, हायड्रोजन काय भेटलं नाही.
काय आणलंय?
हे आणलं.
एवढी मोठी ती काढण्यासाठी एवढी मोठी आणली होय बाटली?
बारकी नव्हती, एकच मेडिकल उघड होतं, तीन बंद होती.
लका लका. मग ती त्याला सरकारी हॉस्पिटल पण माहीत नाही.
तिकडे गेलतो की पलीकडं, तीच बी बंद होतं.
हां, दुसरं अजून काय आणलं?
एवढं एकच भेटलं.
दुसरं काय, एवढं एकच आहे.
पावडर?
नाही भेटले.
पावडर पण नाही होय.
हम्म.
हम्म.
टुबा?
टोपा पण नव्हते.
फक्त एवढंच भेटलं म्हणून.
बरं जाऊ दे, असं चला काढू आपण. प्रियंका चल ग बाहेर या.
दमाने काढा, दमाने काढा.
हां चल बाहेर या, चल लवकर.
हे निघते नाही हळद, काय नाही दुखत नाही.
आणि त्याला दुसरी पट्टी आहे का करायला मग?
हा हाय चल. आता पट्टी करायची नाही इथून पुढं.
आता जरा ते हा विषय राहू दे, मग कोरडं होईल.
हां ते खपले धरायसाठी ते हे करायचं आहे.
नाही, हे तर मग मोकळ एवढे मोठे आयडून आणली उभं.
म्हणजे असं मोकळं ठेवायचं तिचं.
हम्म.
राहू दे, लागन घरात पण काय.
कशाला पण लागलं तरी टाकलं तर चालतंय की.
हा चालतं.
हां
हा कापूस असं करा, कापूस त्या वाजलेला धक्का लावू नका, करंट लागत तिथं.
ती खुर्ची इकडे घे.
हां चल चल इथं बस,
पोर ए, पोरं तिकडे बस.
ए, दुर्गा इकडे आपलं
ए
खुर्ची बस.
दुर्गा इकडे.
तिला खुर्ची बस इकडे घे.
खुर्ची घे जो चिक्या, खुर्ची पुढे घे.
पोरगी अलीकडे.
इकडे इकडे या खांबाकडे गेली, इकडे खांबाकडे.
हा ये इकडंच, इकडंच ये आणि इकडं चल.
किती तास बादली भरली आहे.
भाऊ किती लागलंय काय ते ला काढल्यावर पण निघतंय.
तिला जरा हात लावू नका तिथं.
बंद करते, बंद कर जरा.
अगं ते सिट्या लागू करायची नाही येत मी आहे की इथं.
हां चल
इकडे ये, चल बाबड्या,
दुर्गा इकडे
खुर्ची इथं घे,
चल इकडे.
घे इथं
चल, तुझ्या अंगात सदरा घालते. राजू गडबड चालते पुढे लागून करायचं.
पटा. ताये ताय कुठे? ए आहे कापूस आण ग थोडा. हा, बस इथं चल, काढू पडदेस ना काढून घेऊ. भाऊ किती जखम आहे काय त्यात.
बस खाली, आपलं खाली बस, तू नको बघू.
बस
बस खाली बस, तुला नाही बघू वाटत ना.
बस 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 बस. हा असू दे चल.
ते नगलं करताना पडलाय सारखं माझ्या माझ्या.
आई लय दुखतंय आता.
ग बस, थांब एक मिनिट.
आधी ओलं करताना
हा ओलं करतो. धर चिकू असं मोबाईल.
दुर्ग्या तिथे जाऊ नको हा.
हे समजायला दिसू दे किती जखम आहे, लय मोठी आहे का काय हे तर दाखव सोनू.
कापसान का तसं नको होतं.
हे खूप कापूस
हायड्रोजन म्हणजे ते काय?
ते आयोडीन आहे, हायड्रोजन हे सेमच असते, फक्त विषय असा आहे की हे टाकल्यावर ते टाकलं पांढरा ते हे निघतं ना, तर हे टाकलं ते पट्टी निघते.
हा
नॉर्मल नॉर्मल थोडं
नका बाकी
डोळ्याकडे येऊन देऊ नका.
थोडं थोडंच कर.
बिस्किट खावा त्याला.
ओढू नको की, ओढू नको.
पुढे ये.
आधी ओली कर की त्याला, ओली ओली कर की.
पट्टी तर निघू दे की अगोदर.
थांब पट्टी काढू दे की.
नाही पट्टीच ओली कर की आधी.
इकडं आण ती कापूस आण.
पट्टी नसती ओली करायची आत्या.
हाय असा काय होत नाही.
कापूस ओला कर, ओला कर, दुखत असते, सलत असते ते.
मला बघू दे.
पट्टी तर निघू दे की, जखम लांब आहे या.
हा हे काय हायड्रोजन लावलं.
अरे त्याने नव्हतं र, त्याने नव्हतं काय करायचं, ते आहे ना दुखावरती लावायचं जखम हे करायला, वरनं नाही लावायचं ते, त्याने आगाग होती.
थांब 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 दाजी थांबा, ती पट्टी अगोदर काढू द्या.
ते सलाईनचं पाणी काल ते डॉक्टरने वटलं होतं, हे नव्हतं. हे आहे ना ते असं दुखावरती लावलेलं.
आज
थांब थांब, आज लांब आहे तो. पट्टी तर निघू दे.
का थांब.
अयो,
का चिकट आहे अगं ती, काय जखम लांब आहे अजून.
जखम लांब असते पण दुखत असतं ते.
त्याला विचारलं का हे टाकलं निघन का पट्टी?
ती म्हणला की हे टाकल्यावर निघते म्हणला.
हे ते आयोडीन नाही, ते फक्त ते जखमावर टाकायसाठी असतंय ते.
त्याने आग होते औषधाने.
हे ना.
हा, जखमावर लावायला.
अगं थांब, झालं झालं.
थांब थांब, आपण हे टाकू सोनं. हे धर हातात, हातात धर हे
मेडिकल
लय आग होईल बर का.
कापूस हे धर.
त्याने लय आग होते, नको मला.
अगं
हायड्रोजन कमी होती.
नको.
जेवढं ही वतन तेवढं ज आग होईन तेवढं तुला सांगतो राहतात.
ते थांब जरा, सहन कर की थोडस.
दमाने बावड्या.
त्याने आग होते लय, कालच बघितलं.
बरं ऐकू, जखम काढली का नाही ती बघून आता हे लावायचं नको बस का, ठेवून त्याला लई काय नको होते, नको पुन्हा त्यालाच कळत ते खरं या अंगात नाही आला जीवात त्याला आडाची काढ जरा तर
जे जे दुखतं त्यालाच कळतं, आपल्याला काय वाटत नाही. केसच केसच हळूहळू काढ.
ते. हा तिथलं जर सलन ती
थांब एक मिनिट.
लय वाचा वाचा धरू नको.
दमाने दमाने.
नाही काय मोबाईल घे ग. ह्यांना पण दिसू दे की जखम किती काय. लय जण म्हणतात लय
दमाने काढ.
जमा जमाने काढ, जमाने सर केस चालत असते ना.
मोठी जखम आहे. हम्म.
जास्त नाही, थोडंच आहे, पण ती सलतय ना,
ते
पट्टीच काढून टाक.
दुखतय.
चिकटलं काय होते ती
हाडकाव लाग हाडकाव लागले.
हा.
चिकट लाग चिकटले ना ती काढताना मग ती त्रास देते.
काढताना पण आणि ते थोडं आपल्याला लागलं तरी ते किती दुखतं.
हम्म
ते कातडं वडतंय ना त्याच्याबरोबर,
आता ते हायड्रोजन
हा.
चिकटपट्टी बरोबर कातडं वडतंय ना.
आण.
त्याने आगा होती बावड्या, थोडं टाक बर का, इथं मलाच कसं तरी होतंय.
हो हो, चिपकून कसं बसलं बघितलं हो जखम समजे.
हा.
नॉर्मल थोडं थोडं ते होऊन अगं नाही होत आग, थांब जरा दोन मिनिटं ऐकत जरा.
आता खुलंच औषध लावून खुलंच ठेवायचं त्याला.
त्याच्या पिळ असं म्हणजे ढील होईन ते.
नॉर्मल थोडं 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 लय नाही,
धर धर ही बाटली अशी हातात धर.
थोडं बर का.
थोडं थोडं करा. पट्टी बदलायची मग ते तिकडं नेलं असतं तर
पट्टीच लावायचं नाही, फक्त मलम लावून ठेवायचं सुक म्हणजे सुकाने.
सलाईनचं पाणी असताना खपा खपा होतं लगेच.
हा.
हे लय गुतले, हे मांसखंडात गुतलेलं आहे बघा.
दमाने बावड्या दमाने. नाही, नको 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 बावड्या,
तिकडे जाऊन बदलूया का? राहून दे ना तर
थांब
दुकन बर का.
मेडिकल.
एक मिनिट, त्या टोपणात मला औषध दे.
आपले मामाला मामाला आपले
त्या टोपणात ओतून
अयो
हा, टोपणात ओतून दे, मी करतो बरोबर.
मामाला आपले गेले
त्याच्या वतायचं म्हणजे ढील होतं ते.
हां
गेले मामाला
हा बस बस.
अगं ढिलं होतं पण ते सलाईनचं पाणी वाटायचं असतं आई, ही नाही आणि ती थोडं थोडं नॉर्मल लावून ती जखम ही
चल ए इकडं बघ.
नाही होत असलं साधं पाणी वाटायचं का?
करायचं असतंय.
काय
पा तिने पाणी धरून ती जखम.
नको.
हा थांब थांब, काय नाही होत.
नाही पण नाही नसू दे माझ्याकडे असं कर नाही असं कर.
शपथ.
हा इथं बाबा माझं बाबा
राहू दे थोड्या वेळ.
हं, थांब, होतंय आता ढिलं.
माझं वणी आली वणी वणी आली.
आगाग नाही ना होत.
ते अजून जखम जायचं या, ते बाहेरनंच पळतं इकडून तिकडून.
वणी आली.
काय नाही होत.
बघू दे हे केलं मला बघू दे,
ते कापसाने
बाद झालं.
डोळ्याचं बघू दे, डोळ्याचं बघू दे की मला.
पुसत ते.
ए
व्हायला लागलं ढिलं, बघितलं.
पैलवान, काय पैलवान,
हे धर हाताने असं असं धर.
पैलवान, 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 पैलवान.
वाटणार.
दे दे पडली, झोपली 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 झोपली.
भावड्या.
थोडं थोडं टाका.
हो दे आता हे हो दे, तेवढं बरं होतं, जेवढं हे होईन तेवढं
अयो अगं ते.
बिस्किट पडलं तर. हा बिस्किट. हा खाली टाकू टाकू नाही, त्यात ठेवा.
हो द्या, काय नाही होत.
आहे का? काढ नाही, त्यात ठेवू आपण,
ते ठेव बरं, ते ते नको टाकू आता.
ते नको, राहून द्या.
त्यात ठेवू.
तुम्ही ऐका ते नाही आपण ऐका दवाखान्यात चला तुम्ही तिकडे काढू म्हणलं तर तुम्ही इकडे आपलं डॉक्टर झाला हो घरी.
हा
काय दहा पाच मिनटं लागले असते जायला, दहा मिनटं यायला दहा
तेच की.
काय तिला बसा येत नाही त्या पायाने हे नाही त्याने हे गावाला नाही असं गाव चार चाकी असलं वेगळं असतं.
मिनटं.
आणि ते डॉक्टरने काल काय सांगितलं ताई, तुम्ही घरच्या घरी आता पट्ट्या करणार, पट्टी करण तेवढं चिगळण.
हा हा पट्टी नाही करायची,
आता मोकळं राहून द्या,
हा
मोकळंच ठेवायचंय.
हवा खाऊन द्या त्याला.
फक्त त्याच्या माशी बसून द्यायची
डॉक्टर म्हणलं होते नाही चिटकायचं, कसं काय चिटकलं?
मांडी मांडी करा.
ते ओलय ना, ते कापूस टाकलाय त्याला,
ओली जखम आहे.
हळूने बावड्या.
एक तर कापूस लावायचंच नसतंय पण
ते डॉक्टरने लावलाय.
हा निघलं, हो हो निघलं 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 निघलं, झालं निघलं
झालं थोडं झालं झालं
आता ते कुणीकडे माघार घे,
निघलं. नकोय थांब,
नाही घेऊ माघार घेतलं होतं.
झालं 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 काढा ते पलीकडे ओढून निघते.
हां असं माघार घे आणि तसं माघार घेतलं निघते आता ते.
अयो दुखतंय.
झालं.
आता वर घे असं, वर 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 आणि तसं हळूहळू घे,
थोडं राहिलं प्रियंका, झालं झालं हो, झालं
माझं लय जास्त वाटलं
हळूहळू वर आणि तसं
झालं निघलं
अयो दुखतंय तिथं.
झालं
झालं झालं निघलं.
निघलं
झालं झालं काढलं
ते केस मागे सारते नाही तर केस
निघलं.
काढलं.
गुत्ते आणि त्यात केस गुतलं
फुकू नको असे, हवा हवा घाल.
बघ बरं, हे अजून असं ठेवलं असतं चिगळत बिगळत.
पुष्टा पुष्टा एक वही तायच्या वय आण ग,
आता दाजी आता अजिबात पट्टी बिट्टी काय करू नका.
हम्म.
घे पुसून ते हात
वय नाही तर पुष्टा काहीतरी ग, हवा असं हे करायला.
कापूस घ्या की, कापूस तेवढाच आहे होय.
काय झालं इथं? हे काय आहे?
ते चिटकलेलं आहे कालच्या औषधाने.
काढा ते आणि आता कापूस लावू नका बरं का.
ते हायड्रोजन आण आता, आता हे पुसाय आण. चल चल आण कापूस,
हा आता पुसत्याने.
कापूस द्या
चल.
सराई.
हां हां हो आण, खोल ते झाकण. आहे कापूस आण ग घरातला अजून, जा.
ए पोरे एवढं कशाला पिशवी लागते काय
पुसून द्या साईडला सगळं हळूहळू.
ते प्लेट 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 करा, प्लेट ते टाक इकडे टाका, त्यात ठेवा.
ते जखमी नका आग उठून दे मग आता ते उड्या थानीन.
मांडी घालावं, मांडी
संतय तिथं.
बेकार का मी दोन बरं का, मी ससूनला गेलो आप्पा दवाखान्यात घेऊन.
घाला,
हा
मांडी घाला. ऐक ऐक का
तिथं जी सगळं शुगरवाले पाय तोडलेले होते त्यात ते ना अशी वाटायची आणि त्या ह्यानी घासूनच काढायचे हाडाचं सगळं मांस, सडलेलं मांस.
ते चुप आहे.
अयो
ते असलं बघून बेकार वाटायचं ना ते ससून हॉस्पिटलमध्ये, एकदम बेकार वाट.
मांडी घाला.
ती तर काहीच नाही, ती
खा बिस्किट.
संतय तुला आता संतय तिथं.
पूर्ण पाय तोडलेला होता त्यांचा, त्या माणसाचा. आणि ती मांस काढायची का रोज रोज तिथलं खराब झालेलं मांस असं कापून ती इतकं वरडायची माणसं.
बाई.
बाबू तू कशा हात लावते?
माशा बसतात.
चल दे दुसरं, दे कापूस.
हात काढा माझा.
हातात लागा.
मी जर बरं डॉक्टर मला तर लई बेकार ते रक्त बघितलं चक्कर येते.
अयो, इथं तर काय नाही प्रियंका, दवाखान्यात विचार करत नाहीत. काल त्या डॉक्टरांनी पण लय भारी काढलं बरं का खरं
तरी
ओलं केलं असं आधी मग काढलं असं,
दमाने.
त्या डॉक्टरांनी लय काळजी घेतली रात्री.
ओलं केलं नाही निघत.
खाजगी डॉक्टर सुद्धा एवढं भारी काढत नाही.
हा, लय भारी काढलं. पट्ट्या करतानाच ती बघितली डॉक्टर कसं केलं ते.
मला चक्कर
अयो तिथलं दुखतं आग होते ना.
डोळ्याकडे येऊन
थांब ए. हं, बरं झालं.
थांब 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 थांब, आग होती, थांब
हात काढा.
मास्क गेलं इथलं.
थांब थांब, असं आहे, थांब थांब थांब, राहू दे, थांब
राहू दे, हवा खाऊन
राहू दे भावड्या, बाद झालं.
थांब, गडीभर गडीभर थांब,
हात काढा.
बघितलं तुला तर मला झालं.
नको बघू तू
आता इथून पुढं क्रीम लावायची त्याला ती.
आता ऐका, त्याला अजिबात पट्टी करू नका.
हं, पट्टी
नाही.
असं मोकळं जाऊ दे असं.
नाही करायची.
पाणी थोडंसं
बाटला बघ जरा. काय दादू
थांब एक मिनिट. ते रुमाल कुठे आहे त्यातला? थांब एक मिनिट.
काय करू नको आता, थांब गडीभर.
थांब पाच मिनिटं चालूच राहते.
केस मागे सार ना, त्यात चिटाकली नाही केस पुन्हा तुला काढायला ताप पडतंय ना.
केस माग सरा.
तिथं चाप बीप लाव, त्या हातापासून चाप काढून लाव तिथं.
धर धर इथं धर.
हो हो, हातापासून चाप लाव, केस मोर येऊ नयेत म्हणून.
थांब थांब थांब.
चल.
कापसानेच पुसकी पुसायचं नाही,
धर हे हे हातात धर.
थांबा थांबा सारखा.
कापसानेच पुसकी
जे केसात रगत ते पण गेलेलं खपल्या धरल्यात अं, केसात.
कानापाशी ते
दमाने.
आता आलंय उभं खाली
ते कानाला हे.
काढते बाबू, कशाला काढते, कशाला?
निघाचा का जाऊ, हे करू नको.
तर मी देतो काढून.
सरको सरको नका नका ना.
बोक्याला काय झालंय का?
ते सूज आले असेल आतमध्ये.
खर्चाटलंय ते.
दमाने की.
काढायचं.
ते नेमकं हाडापाशीच खर्चाटलं तिच्या आकाळाचं ते हाड ती.
आधी बोलत असतं, चिमटे घेऊ नको.
फुकू नको ताय, फुकायचं नसतं.
ए ए चड्डी घाल की, चड्डी
कानाच्या माग
बघ की मग कुठे
बोलला आहे.
बघ, चड्डी घाल
मला मध्ये मी गावाकडे मला लागलं होतं पायाला
तिथं बाजूला धक्का लाव की.
हा.
आणि ते दसकाट गेलं ते आतमध्ये पायात.
बघ तिथं घरात
हा.
ते रक्त बघून चक्कर येऊन पडलो रानात मी. ते रक्त बघित
स्वतः स्वतःच.
बघ व्हिडिओ चालू.
सगळं हाताला आणि ते रक्त बघितले मारले कसं तर होतं.
माझ्या रक्त बैल मला चक्कर येते
ते दुसऱ्या ज्याला लागलं त्यापेक्षा आपलंच वेगळं.
त्याला. ती मलम ही असली लावा आता ताजं ताजं.
दमाने.
ओलं करा कापड जरा. आता असं हवेशीर राहून द्या हो.
हम्म, आता असं सुकून द्या.
हात लावू नका, हात लावू नका.
त्याला कापूस तर अजिबात लावला, कापूस टाकतो त्याला, मग काढताना त्रास होतो त्याला.
कापूस नाही, काहीच नाही लाव, फक्त क्रीम लावायची, बाकी काय नाही.
लावू नका.
बस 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 झालं आता कोरडं झालं.
झालं बस.
जरा हवेशीर बसा तुम्ही, घरात नको बस, हवेशीर बसत जरा.
आतले क्रीम आण सिट्या.
दाजी थांबा जरा, सुकत नंतर लावा निवांत.
आता क्रीम लावू की त्यावर.
कुठं आहे क्रीम?
थांब मी आण.
लगेच कसं आता
राहू दे कानातलं, राहू दे.
थांब मी काढते.
अरे झोपा हे काय येत नसेल त्याला.
हे आग थंड ठस.
कुठे ठेवलं का औषध?
आणि मोठ्या जखमेपेक्षा बारक्या जखमेला त्रास देते.
होय,
आ
इथं इथं एक बाहेर आहे बघ बरं कसली आहे.
कुठे
इथं एक आहे मलम कसली
औषध ठेवलं तीच कुठे?
कुठं ठेवल्यात औषध?
ती खाली खाली बघ कसली.
ते नाही काहीतरी औषध कुठं?
सगळं पूर्ण सगळं बिस्किट
मम्मी ह्याच्या माशाचं.
वड वड का तुकून पडायला नाही दखल शिदुली का?
आता तसं कर नाही, चल इथं राहतात. आता ही क्रीम लावली ना, हे गार पडतं हे. हा, चल असं कर.
दमाने हात
कापसान लावतो का?
बघ हे पाणी व्हायला लागलं होतं बाहेर, बघितलं पट्टी.
होय कापसान लावतो का?
हा
धर कापूस, कापसान ठेवू आणि कापसाने लाव. हाताने आपला हात हे असतो निवार असतो.
ते पहिलं इकडं नाही. हे डेटॉलनं धुवून घ्या सांगितलं होतं ग, कोरड्या पाण्याने.
आणलंय डेटॉल,
दाजी
हा
डेटॉल आणलंय का?
डेटॉल नका लावू जखमेवर, लय आग उठते बेकार, लय आग उठते.
डे नाही, पाणी उकळायचं, पाणी उकळून त्यात डेटॉल टाकायचं, हात स्वच्छ धुवायचं आणि ओल्या फडक्याने पुसायला सांगितलं. इन्फेक्शन होऊन द्यायचं नाही आपला हात लावून. झालं.
कापसान लाव, हाताने नको लाव,
साईडचा पुसा पण जखमी नका मारू.
हात लावूच नको.
हात लावून बरं का राजू नीट.
क्रीम लाव, क्रीम,
मला दुखतंय तिथं, मला दुखतंय.
हम्म, हा
हो बस झालं झालं कोरडं आता लावतोय मला.
हडकावत लावणार ते.
हा हा असं
कडेने लाव आता,
त्याच्यामुळे ते दुखतंय.
असं कर, असं कर.
कडेने लाव आणि तसंच पुसा हाताने आपला हात निभार असतेच ना.
मला लागला का बघ काय केलं का? हा लावला करतो काय बघ लागला का?
नाही काय काय
वाटते
थोडं भोवी वर भोवी आणि त्याचं
बांध नको आता, तसं राहून दे डोळ्यात जाईन.
बस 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 राहू दे आता बस
डोळ्याकडं नको.
तिथलं पुसा थोडं डोळ्यापतलं.
बस आता ते आता त्या कापसाला राहिले ना ते हाताला लाव.
ते डो डोळ्यापासून पुस थोडं. बाजूला पाय लागून आहे.
अय दुर्गा माव
ते हितलं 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 डोळ्यापासून इकडे किती
गुडघ्याला लागत बस बस बस
पुस थोडं.
नाही, तिथं
कापसाने कोरड्या.
राहू दे, नाही काय होत
हाय जखम
काय झालंय?
त्याला,
अरे पार डोक्यात बिस्किट.
असू दे आता.
त्याला नाही काय होत, राहू दे.
होय
पायाला लावलं का?
धर ते ठेव बघू.
ए दाडे
पायाला लावलं का?
तर हा केलंय,
सकाळीच लावलं ते त्यात कापूस ठेवू.
खायचं असतं हे का तू
तर असं करून घेतलंय आता. जखम आत गेलेली, हाडकाला लागल्यामुळं ते तशी करते,
थोडंसं माशी बसून घेऊन होतं जाऊ.
खायचं सोडून खेळायला बिस्किट घेण्याचं.
हाडकाला लागल्यामुळं.
एकाचा डोळा पुस.